नमस्कार, मी विश्वनिर्माता न्यूज रिपोर्टर वैभव हराळ बोलत आहे. आज 31/03/2025 रोजी आंदकर वस्ती येथे रमजान ईद उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विक्रमसिंह पाचपुते यांनी हजेरी लावली. यावेळी सर्व पक्षनेते हजर होते. माननीय आमदार बबनराव पाचपुते यांनी सुद्धा हजेरी लावली. बबनराव पाचपुते यांनी सदैव मुस्लिम धर्माला सहकार्य केलेच आहे. स्मशानभूमीसाठी 1.5 कोटी मंजूर केले होते आणि इथून पुढेही विक्रमसिंह पाचपुते यांना सहकार्य करतील ही त्यांनी म्हणले. संभाजी ब्रिगेड टिळक भोस, अरविंद कापसे उपस्थित होते. रिजवानभाई हाजी, इलाहीभाई मालजप्ते, जैनूभाई अत्तार, बबलूभाई जकाते, मुन्नाभाई तांबोळी, शकीलभाई शिकलगार, वाहिदभाई फिटर, फिरोज जकाते, फिरोजभाई शेख, मुजाफर मालजप्ते सर्व हजर होते.
नाना शिंदे, हर्षद भाई यहाँ पे आए.
श्रीगोंदा PI Ayre साहेबांनी श्रीगोंदा पोलीस ठाण्याच्या वतीने व किरण शिंदे श्रीगोंदा प्रमुख इन्चार्ज वतीने शुभेच्छा दिल्या. रमजान ईद हा सण दरवर्षीप्रमाणे साजरा केला जातो. या सणास सर्व पोलीस स्टेशन व श्रीगोंदा इन्चार्ज किरण शिंदे यांच्या वतीने आम्ही आभार व्यक्त मानतो. दंगल किंवा जातीभेद करू नये असे त्यांनी सांगितले. मनोहरदादा पोटे नगरसेवक यांनी रमजान ईद दिनानिमित्त हिंदू मुस्लिम समाजाला आपले कर्तव्य कामामधून दाखवावे, समाज हिंसा करू नये असेही त्यांनी सांगितले.
भारतीय हिंदू धर्म किंवा हिंदू मुस्लिम सदैव आपल्या देशाबद्दल मानसन्मान तसेच फितुरी करणार नाही असेही आवाहन केले. मी सदैव सर्व हिंदू मुस्लिम एकजुटीने आहे हेही सांगण्यात आले. सर्व राजकारणी पक्ष आम्ही मुस्लिम धर्म किंवा 12 पगड जाती सर्व एकत्र राहून या श्रीगोंदामध्ये एकजुटता दाखवून देऊ असेही त्यांनी सांगितले. मुस्लिम धर्माची सर्व लोके या रमजान ईदमध्ये सामील होती. श्रीगोंदामधील सर्व गावे व सर्व श्रीगोंदा शहर यामध्ये सामील होते. या सर्व जाती प्रजातीमध्ये आम्ही एकजुटता ठेवू असे गवाही दिली.